नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोराडी, चंद्रपूर, परळी इथं वीज निर्मिती प्रकल्पांची क्षमता वाढवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाकडून मोठा निधी मंजूर. काळ्या पैशाविरोधात अरुण जेटली यांनी केलं एका वेब पोर्टलचं अनावरण. अनियमित आणि बेकायदेशीररित्या मोठी रक्कम जमा करण्यावर येणार निर्बंध. माजी केंद्रीय वित्तमंत्री पी. चिदंबरम यांच्या घरावर सीबीआयचे तर बेनामी जमीन व्यवहार प्रकरणात लालूप्रसाद यादव यांच्या घरावर प्राप्तिकर विभागाचे छापे. आणि नैऋत्य मोसमी पाऊस 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. नमस्कार आणि ते सविस्तर वृत्त. विजेची वाढती गरज लक्षात घेऊन कोराडी, चंद्रपूर आणि परळी इथल्या वीज निर्मिती प्रकल्पांमध्ये नवीन एककांसाठी राज्य मंत्रिमंडळानं काल मोठा निधी मंजूर केला. नागपूर जिल्ह्यात कोराडी प्रकल्पात वीज निर्मितीच्या 3 संचांसाठी 2146 कोटी रुपये तर चंद्रपूर प्रकल्पातल्या 2 संचांसाठी 1504 कोटी रुपयांचा वाढीव निधी मंजूर करण्यात आला आहे. परळी औष्णिक वीज प्रकल्पाच्या नवीन संचांसाठी 2081 कोटी रुपयांच्या निधीलाही मान्यता मिळाली आहे. महसूल यंत्रणेशी संबंधित कामं वेगानं आणि प्रभावीपणे पूर्ण होण्यासाठी तलाठी साजांची पुनर्रचना करण्यात येणार आहे. यानुसार राज्यात नवीन 3165 तलाठी साजे आणि 528 महसूल मंडळांच्या निर्मितीलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. यानुसार येत्या 4 वर्षात नवीन तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या नेमणुका टप्प्याटप्प्यानं करण्यात येतील. या निर्णयामुळे करवसुली, भूमी अभिलेख, आपत्तीतील मदत कार्य, विशेष सहाय्य योजना आणि दाखल्यांचं वाटप ही कामं गतीनं व्हायला मदत होईल. राज्यहिताचे सार्वजनिक प्रकल्प उभारण्यासाठी महसूल सोडून इतर सरकारी विभागांच्या जमिनीची गरज असेल तर त्यांचा आगाऊ ताबा आता प्रकल्प उभारणाऱ्या शासकीय विभागांकडे देता येणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं दिलेल्या या मंजुरीमुळे प्रकल्प उभारणीतला विलंब कमी व्हायला मदत होईल. अविकसित जिल्ह्यातल्या रिक्त पदांचा अनुशेष भरून काढण्यासाठीच्या नियमांमधल्या सुधारणाही कालच्या बैठकीत मंजूर करण्यात आल्या. काळ्या पैशाविरोधात केंद्र सरकारचे प्रयत्न चालू असून केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल www.cleanmoney.gov.in या वेब पोर्टलचं अनावरण केलं. अनियमित आणि बेकायदेशीररित्या मोठी रक्कम जमा करणं तसंच खरेदीवर निर्बंध घालण्याचं काम या पोर्टलद्वारे होणार आहे. या नव्या संकेतस्थळाचा इमानदार करदात्यांना फायदा होईल असंही जेटली म्हणाले. आयकर विभागात न जाता करदाता या संकेतस्थळावर खुलासा करू शकेल. ईमेल आणि SMSद्वारे या पोर्टलवर करदात्यांना सूचित केलं जाईल असं त्यांनी सांगितलं.
सीबीआयनं काल माजी केंद्रीय वित्तमंत्री पी. चिदंबरम आणि त्यांचा मुलगा कीर्ती चिदंबरम यांच्याशी संबंधित देशभरातल्या 4 शहरातल्या ठिकाणांवर छापे घातले. चिदंबरम वित्तमंत्री असताना INX media या कंपनीला FIPB अर्थात परकीय गुंतवणूक प्रोत्साहन मंडळाची मंजुरी देण्याच्या प्रकरणात हे छापे घालण्यात आलेत. मुंबई, दिल्ली, चेन्नई, गुरुग्राम आणि चिदंबरम यांचं मूळ गाव असलेल्या कराईकुडी इथं हे छापे घालण्यात आलेत. INX media private limited कंपनीचे संस्थापक पीटर मुखर्जी यांच्या मुंबईतील वरळी इथल्या निवासस्थानीही सीबीआयने छापे घातले. या प्रकरणी सीबीआयनं FIR दाखल केला असून पीटर आणि इंद्राणी मुखर्जी दोघंही या प्रकरणी मुख्य आरोपी आहेत. शीना वोरा हत्येप्रकरणी हे दोघंही सध्या तुरुंगात आहेत. दरम्यान सीबीआयच्या माध्यमातून केंद्र सरकार आपल्याला लक्ष्य करत असल्याचा आरोप चिदंबरम यांनी केला आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय जनता दल प्रमुख लालूप्रसाद यादव यांच्या घरावर प्राप्तिकर विभागानं काल छापे घातले. 1000 कोटी रुपयांच्या बेनामी जमीन व्यवहार प्रकरणात हे छापे घालण्यात आले. दिल्लीच्या राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात 22 ठिकाणी छापे घालण्यात आले. दिल्ली, गुरुग्राम, रेवाडी आणि इतर काही ठिकाणी प्रमुख उद्योगपती आणि बांधकाम व्यावसायिकांच्या ठिकाणांवर सकाळपासून हे छापेसत्र चालू होतं. राष्ट्रीय जनता दलाचे खासदार PC Gupta आणि इतर काही उद्योगपतींच्या घरावरही छापे टाकण्यात आलेत. सुमारे 100 प्राप्तिकर अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. छत्तीसगडमधल्या सुकमा इथं काल सुरक्षा दलानं 15 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. केंद्रीय राखीव पोलीस दल आणि छत्तीसगड पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली. नक्षलवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत एका जवानाला वीरमरण आलं. याच ठिकाणी 24 एप्रिलला नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 25 CRPFचे जवान शहीद झाले. त्यानंतर सुरक्षा दलांनी या भागात विशेष अभियान सुरू केलं आहे. रॅन्समवेअर या सायबर हल्ल्यामुळे जगातल्या अनेक देशांवर परिणाम झाला असून याचा आपल्या देशावर सर्वात जास्त परिणाम झाला असल्याचं सायबर विभागाचे पोलीस महानिरीक्षक ब्रिजेश सिंह यांनी म्हटलंय. राज्य सरकार आणि आमच्या विभागाने एक विशेष हेल्पलाईन सुरू केली आहे. त्यात आतापर्यंत 282 लोकांनी चौकशी केली आहे. रॅन्समवेअरकडून मागण्यात येणारी खंडणी कुणीही देऊ नये, त्यामुळे हल्लेखोराला प्रोत्साहन मिळेल असं आवाहन राज्य सरकार आणि सायबर विभागाच्या वतीनं करत असल्याचं ब्रिजेश सिंह यांनी सांगितलं.
भारत जगात सर्वात जास्त अफेक्ट झालेला देश आहे या रॅन्समवेअरमुळे. आणि खरं तर मायक्रोसॉफ्ट विंडोजनी याचा पॅच जे आहे ते मागे मार्चमध्ये रिलीज केलेला, पण कम्प्युटर पॅच न केल्यामुळे या सगळीकडे याचा प्रादुर्भाव झालेला आहे. महाराष्ट्र सायबरनी आणि एक आपल्या भारताची कंपनी आहे, क्विक हील अँटीव्हायरस कंपनी, यांनी आम्हाला मॅलवेअरचे त्यांचे रिसोर्सेस दिले आणि एक आम्ही ट्विटरवर टाकलेला आहे हेल्पलाईनचा नंबर. त्या हेल्पलाईनवर आज आणि उद्या याच्याकरता आम्ही फुल टाईम त्यांना मॅलवेअर एक्सपर्ट्स उपलब्ध करून दिले आणि दुपारपर्यंत त्या हेल्पलाईनवर 282 कॉल येऊन गेले. 282 कॉलमध्ये लोकांनी अफेक्ट झाले लोकांनी कॉल केलं आणि असे लोकांनी कॉल केलं ज्यांना म्हणजे माहिती पाहिजे होती की याच्यापासून स्वतःचं रक्षण कसं करावं.
मुंबईत पश्चिम रेल्वेच्या विविध स्थानकांवरच्या विविध प्रकारच्या सुविधांचं रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी काल नवी दिल्लीतून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्घाटन केलं. यामध्ये बोरिवलीच्या फलाट क्रमांक 1 वर उद्वाहक आणि एलिव्हेटेड डेकसह दादर, माटुंगा रोड आणि भाईंदरच्या नवीन पादचारी पुलांचा समावेश आहे. अंधेरीमध्ये पादचारी पूल तसंच मेट्रो स्थानकाशी जोडणाऱ्या स्कायवॉकचंही काल उद्घाटन झालं. दादर, भाईंदर, वसई रोड आणि नालासोपारा इथं सरकते जिने, तर बोरिवली, वसई रोड आणि कांदिवलीमध्ये तिकीट घर, गोरेगाव आणि कांदिवली स्थानकावरच्या नवीन शौचालयांचं उद्घाटन या सर्व उद्घाटनांचा त्यात समावेश आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला तसंच बहुचर्चित रिफायनरी प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध कायम राहील, जनतेला हा प्रकल्प नको आहे असं सांगत शिवसेना सामान्य जनतेबरोबर राहील अशी ग्वाही शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दिली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आदित्य ठाकरे यांच्या हस्ते झालं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर, आमदार उदय सामंत, आमदार राजन साळवी यांच्यासह स्थानिक नेते याप्रसंगी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेच्या 78 जागांसाठी 24 मे रोजी निवडणूक होत आहे. या निवडणुकीत नागरिकांनी भरघोस मतदान करावं यासाठी पनवेल महानगरपालिका विविध उपक्रम राबवणार आहे. महानगरपालिका आयुक्त राजेंद्र निंबाळकर यांनी काल वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मतदारांना आपलं नाव आणि मतदान केंद्र शोधणं सोपं जावं यासाठी पनवेल महानगरपालिकेनं PCMC voter search हे ॲप तयार केलं असून त्याचं लोकार्पण निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच मतदान जागृती अभियानाअंतर्गत सेल्फी आणि छायाचित्र स्पर्धेद्वारे सर्वोत्तम 100 मतदारांची निवड करून त्यांना 2017-18 या आर्थिक वर्षासाठी मालमत्ता करात 25% सूट देण्यात येणार आहे. यासाठी मतदारांनी आपल्या कुटुंबातील मतदान करणाऱ्या सदस्याचं एकत्रित छायाचित्र महानगरपालिकेच्या स्वतंत्र व्हॉट्सअॅप क्रमांकावर पाठवणं आवश्यक आहे. अशाच प्रकारे इतरही प्रकारच्या सवलती मतदारांना दिल्या जातील आणि मतदान जागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जातील अशी माहिती निंबाळकर यांनी दिली.
नैसर्गिक आपत्तीचं वारंवार येणारं संकट, वाढत असलेला शेतीवरचा खर्च आणि शेतीमालाला न मिळणारा अपेक्षित भाव या सर्व समस्यांमध्ये शेतकरी पिचून गेलाय. या संकटांवर मात करत पुढे जाण्याचा मार्ग लातूरच्या एका अल्पभूधारक शेतकऱ्यानं.
लातूर जिल्ह्यातल्या बाभळगाव इथले अल्पभूधारक शेतकरी बच्चेसाहेब देशमुख हे नावाजलेले गोपालक. देवणी गायींचं जतन आणि संवर्धनाचा व्यवसाय त्यांनी छंदातून निर्माण केला. देवणी गायींचं आयुष्य हे 20 ते 30 वर्षांचं असतं. या गायी सर्वसाधारणपणे त्यांच्या संपूर्ण आयुष्यात 14 ते 15 वेळा वेत देतात, तर एकाच वेळी 2 ते 2.5 लिटर दूध देणारी ही गाय आहे. या देवणी गायींचं दररोजचं व्यवस्थापन बच्चेसाहेब देशमुख अत्यंत काटेकोरपणे करतात. या गायींमुळे आर्थिक फायदा झाल्याचं सांगतानाच अल्पभूधारक शेतकऱ्यांनी पशुपालनाचा जोडधंदा केला पाहिजे असं देशमुख यांचं म्हणणं आहे.
गायीपासून मी माझं घर बांधलेलं आहे, मी घरामधले साहित्य खरेदी घेतलेले आहेत, एका मुलीचं लग्न केलेलं आहे, 4 लेकराचे मी शिक्षण केलेले आहे. माझ्या दुधाला 100 रुपये भाव येतो, तुपाला 1800 रुपये भाव येतो, गोमूत्राला 25 रुपये लिटर भाव येतो. आणि गायीसुद्धा बऱ्याचशा किमतीला मी बेळगावला एक गाय 1,55,000ला विकली.
नैसर्गिक संकटामुळे शेतीचं होणारं नुकसान, शेतीसाठी वाढत असलेला खर्च पाहता या व्यवसायातून मिळणारा आर्थिक फायदा हा समाधानकारक असल्याचं बच्चेसाहेब देशमुख सांगतात.
शेतीचं कसं आहे, शेतीवर आधारित असणारे शेतकरी की त्यांच्या मुलाबाळाचा खर्च आहे, लेकरावाचा खर्च आहे, कार्यक्रम आहेत, लग्न येव जे आहे, आणि ह्याला वैतागून आत्महत्या करते. तर आत्महत्या करायची गरज नाही. आता मी एक छोटासा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझ्याकडे सर्व गायीवर अवलंबून आहे आणि देवणी गाईच मी सांभाळतो. देवणी गाईचं दूध आहे 100 रुपये लिटर, गोमूत्र आहे 25 रुपये लिटर आणि गोवऱ्या आहेत 10 रुपयाला एक गोवरी, असं 1000 रुपये 100 गोवऱ्या असं मी विकतो आणि उदरनिर्वाह भागवतो.
बच्चेसाहेब देशमुख यांना त्यांच्या कामासाठी गेल्या 17 वर्षात किमान 60 पुरस्कार मिळाले आहेत. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या कृषी सन्मान पुरस्कारानंही त्यांना गौरवण्यात आलंय. अनेक समस्यांच्या दुष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायांकडे वळण्याची गरज आहे. देशमुखांचा गोपालनाचा व्यवसाय हा निराशेचं मळभ दाटून आलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यासाठी आशेचा किरण आहे.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं नवनवे उच्चांक गाठण्याचा सपाटा चालूच ठेवलाय. परदेशी निधीमध्ये मजबूत गुंतवणूक होण्याबरोबरच यावर्षी चांगला मोसमी पाऊस पडण्याच्या भाकिताचे पडसाद कालही शेअर बाजारावर उमटले. सकाळी बाजार उघडताना निर्देशांकानं 30,591ची विक्रमी पातळी गाठली, तर बाजार बंद होताना तो 260 अंकांच्या उसळीसह 30,582 या नव्या उच्चांकावर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांकही 66 अंकांनी वाढून 9,512च्या आजवरच्या सर्वोच्च पातळीवर बंद झाला.
उत्तर कोरियानं रविवारी केलेल्या क्षेपणास्त्र चाचणीवर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं कडक टीका केली आहे. तसंच नवीन निर्बंध घालण्याचा इशाराही दिला. 15 सदस्यांच्या सुरक्षा परिषदेनं याबाबत पत्रक जारी करून यापुढे क्षेपणास्त्र चाचणी न करण्याची सूचना उत्तर कोरियाला केली आहे. दरम्यान रविवारी केलेली क्षेपणास्त्र चाचणी नवीन प्रकारच्या क्षेपणास्त्राची होती. त्यात अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता आहे असं उत्तर कोरियानं म्हटलंय. या चाचणीत हे क्षेपणास्त्र 2000 किलोमीटर उंच गेलं. त्यानंतर 700 किलोमीटर अंतर कापून जपानच्या पश्चिम भागात समुद्रात ते कोसळलं. युद्धात जखमी झाल्यानंतर उरलेलं आयुष्य जगण्यासाठी धडपडणाऱ्या जवानांना साथ देणाऱ्या पुण्यातल्या क्वीन मेरी टेक्निकल संस्थेला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सदर्न कमांडचे प्रमुख PM Harish, अभिनेते विक्रम गोखले उपस्थित होते. युद्धात जखमी झालेल्या जवानांना स्वतःच्या पायावर उभं राहायला ही संस्था मदत करते. आतापर्यंत कायमचं अपंगत्व आलेल्या हजारो जवानांना संस्थेनं हक्काचा रोजगार मिळवून दिला आहे. देशात जवानांना मानाचं स्थान देणं ही आपली सामाजिक जबाबदारी असून जखमी झालेल्या जवानांना उभारी देणं हे आपलं काम आहे. सीमारेषेवरच्या या जवानांमुळे आपण सुरक्षित आहोत. समाजातल्या दानशूर व्यक्तींनी अशा संस्थांना सढळ हस्ते मदत करावी तर त्यांना हक्काचा रोजगार मिळेल असं मत विक्रम गोखले यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच चालू असून यंदा तो केरळात 30 मे रोजी दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. त्यात 4 दिवसांचा फरक पडू शकतो असंही हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. हवामान विभागानं 2005 मध्ये विकसित केलेल्या स्वदेशी सांख्यिकी मॉडेलच्या आधारे हा अंदाज वर्तवला आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे, तर दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कोराडी, चंद्रपूर, परळी इथं वीज निर्मिती प्रकल्पांची क्षमता वाढवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाकडून मोठा निधी मंजूर. काळ्या पैशाविरोधात अरुण जेटली यांनी केलं एका वेब पोर्टलचं अनावरण. अनियमित आणि बेकायदेशीररित्या मोठी रक्कम जमा करण्यावर येणार निर्बंध. माजी केंद्रीय मंत्री पी. चिदंबरम यांच्या घरावर सीबीआयचे तर बेनामी जमीन व्यवहार प्रकरणात लालूप्रसाद यादव यांच्या घरावर प्राप्तिकर विभागाचे छापे. आणि नैऋत्य मोसमी पाऊस 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता पुढील बातमीपत्रात. नमस्कार.